नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेपूची भाजी. तांदळाच्या भाकरीसोबत अप्रतिम लागणारी अशी शेपूची भाजी. एक पेंडी शेपूची भाजी घेऊन स्वच्छ नीट करून धुवून घ्यावी. लसूण, मिरची, जिरे थोडे जाडसर असे खलबत्त्यात कुटून घ्यायचे. पाव वाटी कच्चे शेंगदाणेही जाडसर असे कुटून घ्यायचे. तुम्हाला शेंगदाणे आवडत नसतील तर स्किप केलं तरी चालेल. त्यानंतर कढईत तेल गरम करून त्यात आपण कुटलेला मसाला म्हणजेच लसूण, हिरवी मिरची, जिऱ्याचं फोडणी द्यावी. थोडीशी हळद टाकून शेंगदाण्याचे कूट घालावे. शेंगदाणे छान असे परतून झाल्यावर त्यात आपली स्वच्छ केलेली शेपू घालावी. भिजवलेली मुगाची डाळ पाव वाटी घालून मस्तपैकी मिक्स करून घ्या. चवीपुरतं मीठ टाका. पाव वाटी पाणी घालून भाजी पूर्णपणे मिक्स करून घ्यावी. दहा मिनटं मस्त झाकण लावून वाफेवर शिजवून घ्यावी. बघा, छान अशी भाजी आपली तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा अशा पद्धतीने भाजी, खूप छान लागते, अप्रतिम. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.